नमस्कार. पारितोष भूमीला भेटतो आणि म्हणतो, भूमी, तुला माहिती आहे का, मिस्टर प्रधानांच्या घरी एसीपी गायकवाड जाणार आहेत. तिकडनं आपल्याला नक्कीच एक चांगला क्लू मिळू शकतो. ही बातमी ऐकल्यावर भूमी खुश होते. भूमी म्हणते, वा वा पारितोष सर, तुम्ही खूपच छान आयडिया दिलीत आणि छान बातमी दिलीत. तर इकडे आकाश हा वॉचमनला भेटायला आलेला असतो आणि पाहत असतो की सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये काय काय आहे. सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक माणूस असतो. आकाश विचार करत असतो की हा माणूस कोण आहे. इकडे रागिणीला बातमी कळलेली असते, प्रधानांच्या घरी एसीपी गायकवाड जाणार आहे आणि शोधाशोध करणार आहे. झडती व्हायच्या आधी आपल्याला सगळी बातमी मिळाली पाहिजे असं रागिणीला रागिणीच्या एक विश्वासातला हवालदार सगळं फोन करून सांगतो. त्यानंतर रागिणी धावपळ करते आणि प्रधानांच्या घरी जाते आणि हळूच प्रधानांच्या कपाटातील काही फाईल्स काढत असते. तर इकडे भूमी प्रधानांच्या घरी यायला निघालेली असते. इकडे एसीपी गायकवाड सुद्धा प्रधानांच्या घरी यायला निघालेले असतात. आता एसीपी गायकवाड आणि भूमी मिळून रागिणीला रंगेहात कसे पकडतील ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.